छत्रपती शिवरायांना जयंती दिनी राहुल गांधीनं श्रद्धांजली वाहिली आहे. ट्विटच्या माध्यमातून समाज माध्यमात व्यक्त केलेल्या शब्दांमुळे राहुल अडचणीत आले आहेत. राहुल यांच्या ट्विटमध्ये छत्रपतींना श्रद्धांजली वाहण्याचं वक्तव्य करण्यात आलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीसह विविध स्तरातून राहुलवर टीका होते आहे. राहुल गांधी यांच्याकडून करण्यात आलेल्या ट्विटच्या माध्यमातून जे शब्द समोर आले आहेत ते वादात सापडलेले आहेत. जयंती दिनी शिवरायांना राहुलनं श्रद्धांजली अर्पण केली आहे. या निमित्तानं व्यक्त झालेल्या शिवप्रेमींच्या भावना काय आहेत ते ऐका.
Congress चे नेते श्रीमान राहुल गांधी यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त केलेल्या ट्विटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना चक्क श्रद्धांजली अर्पण केली आहे. समस्त महाराष्ट्रीयन लोकांचा आणि देशभरातल्या लोकांचा एका अर्थाने हा त्यांनी केलेला अपमान आहे. जयंतीच्या दिवशी आदरांजली व्यक्त करतात, पण राहुल गांधी हे नेहमीच या देशातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या महापुरुषांच्या विषयी कळत नकळत अनादर व्यक्त करत असतात. त्यातलाच हा गंभीर प्रकार आहे. हे ट्विट त्यांनी तात्काळ मागे घ्यावं, आदरांजली शब्दाचा वापर करावा, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाई सामोरं जावं लागेल, हे सुद्धा या ठिकाणी इशारा मी त्यांना देत आहे.
दिल्लीच्या Congress चा नेता आज स्वतःच्या अकाउंटवर ट्विट करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो. याला लोकांना लाज वाटायला पाहिजे की आज जयंती एका पुण्यतिथी आहे. श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा पुण्यतिथीला करत असतात. तो 3 एप्रिल 1680ला जे शिवाजी महाराजांचं देहावसान झालं त्या त्या तारखेला करायला पाहिजे. पण जयंतीच्या दिवशी एवढ्या मोठ्या राजाचा इतिहास ज्यांना माहित नाही, शिवराय ज्यांना माहित नाही, ज्याचा आदर्श अख्खा जग त्या ठिकाणी घेतं, पण Congress चे राहुल गांधी त्यांना श्रद्धांजली अर्पण करता, या नेत्याला लाज वाटायला पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे.